मैत्रिणीनं फोर टक्स ब्लाऊज एकदम सोप्या पद्धतीने कसा शिवायचा ते आज मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि एक ट्रिकसुद्धा मी आणलेली आहे. फक्त झाकणाच्या मदतीने फोर टक्स ब्लाऊजचे टक्स कसे टाकायचे ज्यामुळे तुमच्या ब्लाऊजला छान पफ येईल आणि तुमचे टक्स कसेच चुकणार नाही आणि त्यासोबतच गळा शोल्डर उतरू नये त्यासाठी खास माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. तर मैत्रिणींनो बघा, मी ब्लाऊज हे कट केलेला आहे. तर हा समोरचा पार्ट आहे. तर समोरच्या पार्टला आपल्याला टक्स मारायचे असते. तर खूप साऱ्या मैत्रिणी टक्स हे चुकीच्या पद्धतीने मारतात, मग तो पफ व्यवस्थित येत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, सुरुवातीला आपल्याला जे क्रॉसपट्टीचा भाग असतो जिथे आपण I hook पट्टी लावत असतो तिथून साडेतीन इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, साडेतीन इंचावर मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि उंचीला अडीच इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. फक्त ह्या दोनच मार्किंग आपल्याला करायचे आहेत. नंतर काय, डायरेक्ट आपल्याला एक छोटी डबी असते, त्याचे जे झाकण असते ते झाकण वरती ठेवून द्यायचे आहे. तर बघा, इथे झाकण मी ठेवलेले आहे. तर आता बघा, आपल्याला झाकणाच्या तिथे असा गोल राऊंड करून घ्यायचा आहे. ही पद्धत तुम्हाला कुणी सांगितली नसेल, हे ट्राय करून बघा आणि नंतर मला कमेंटमध्ये सांगा की याचा किती तुम्हाला फायदा झाला. तर बघा, एक टक्स तर आपले खाली क्रॉसपट्टीच्या तिथे मारून झालेले आहे. जे मुंड्याच्या खाली आपण टक्स मारत असतो तिथे आपल्याला तो भाग मोजून घ्यायचा आहे आणि टेप दुमत मारायचा आहे आणि मध्य काढून घ्यायचा आहे. तर इथे सात इंच भरलेले आहे, तर मी दुमत मारलेला नाही, टेप साडेतीन इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा, आता हे जे गोल राऊंड आहे त्याच्या बरोबर चार कोण्यावर चार लाईन आले पाहिजे. तर बघा, पद्धतशीर मी दुसरी लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला मुंड्याची लाईन पाहिजे, तर मुंड्याच्या तिथे जी मार्किंग आपल्याला हवी आहे तर मुंड्याच्या तिथे सुद्धा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे मुंड्याचा. तर हा फिटिंगपर्यंतचा जो मध्य आहे तो मध्य आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे मी मध्य काढून घेतलेला आहे. राहिलं आता आयपट्टीच्या तिथे, तिथे पण बघा मध्य काढून घ्यायचा आहे. मध्याच्या थोडंसं वरतं अर्धा इंच घ्यायचं आहे, गळ्याच्या तिथे थोडेसे कमी घ्यायचे आहे, खाली जास्त घ्यायचे आहे. आणि तुम्ही डायरेक्ट मध्य काढला तरी चालते. तर बघा, इथे मी मध्य काढून घेतलेला आहे, इथे मार्किंग केलेली आहे आणि क्रॉसपट्टीच्या तिथे पण मार्किंग केलेली आहे, मुंड्याच्या खाली पण मार्किंग केलेली आहे आणि आयपट्टीच्या तिथे पण आपल्याला बरोबर अशी मार्किंग करून घ्यायची आहे. आले तुमच्या लक्षात? तर किती सोपी पद्धत आहे, कुठे टक्स मोजायचे काम नाही आणि काही नाही, व्यवस्थित तुमची कटोरीसारखा पप तयार होईल. तर ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. फक्त झाकण तुम्हाला मी ज्या पद्धतीने जेवढे झाकण घेते तुम्हाला तेवढेच झाकण घ्यायचे आहे. आता हे ब्लाऊज मी तुम्हाला शिवूनसुद्धा दाखवणार आहे. तर बघा, आता काय करायचं आहे, ब्लाऊज आपल्याला फोल्ड करायचा आहे. एक पार्ट फोल्ड करून जी मार्किंग आहे ती दुसऱ्या पार्टवर थापून घ्यायची आहे. तर बघा, मी एकमेकावर असे ठेवलेले आहे, आता त्यावर दाब देणार आहे, तर दुसऱ्या साईडला सुद्धा आपली मार्किंग आखून येणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने माझी मार्किंग आखून झालेली आहे.
तर आता मी हे मार्किंग चॉकनी डार्क आखून घेणार आहे आणि मधातून आपल्याला ब्लाऊजचा भाग समोरचा कट करायचा आहे, कारण की तिथे आपल्याला I hook पट्टी तयार करावी लागणार आहे. तर आता मी ब्लाऊज दुमत मारून घेणार आहे, एकमेकावर ठेवून घेणार आहे आणि व्यवस्थित मधातून कट करून घेणार आहे. असे व्हायला नको की एक पार्ट जास्त कट झाला एक कमी, व्यवस्थित आपल्याला एकमेकावर ठेवूनच असे कट करायचे आहे. तर मधातून सेंटर पार्ट आपण कट करणार आहोत. तर बघा मी मधातून कट केलेले आहे. आता आपल्याला टक्स मारायचे आहे. सुरुवातीला आपण समोरच्या साईडला टक्स मारणार आहोत. तर हा टक्स पाव इंचावरच मारायचा आहे आणि टक्स कधीही तिरकस भागामध्येच मारायचा आहे, तिरकस लाईनमध्ये टक्स मारायचा आहे. समोरून पाव इंच आले पाहिजे आणि शेवटी तो पॉईंट असा तिरकस जोडला गेला पाहिजे. आता तिथून पुन्हा मी ब्लाऊज फिरवून शिलाई मारून खाली आणत आहे. त्यामुळे काय होईल, आपली शिलाई ही फिट बसेल आणि आपला धागा कसाच निघणार नाही, धागा तिथे लॉक होईल. आता खालच्या साईडला आपल्याला एका एका इंचावर किंवा पाऊण इंचावर आपण जे मार्किंग केलेली आहे तिथून शिलाई मारायची आहे. तुमचे माप छत्तीसपर्यंत असल्यास तुम्हाला पाऊणपर्यंत मार्किंग मारायची आहे. छत्तीसच्या वरी असले तर एक दीड इंच तुम्ही घेऊ शकता. एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे की टक्स किती मापाला किती घ्यायचे आहेत. आता मुंड्यामध्ये जे टक्स आहेत तेही आपल्याला पाव इंचावरच मारायचे आहेत आणि मुंड्याच्या खाली जे टक्स आहेत कमरेचे तिथे ते सुद्धा आपल्याला पाव इंचावरच मारायचे आहे. सर्व टक्स आपल्याला पाव इंचावरच मारायचे आहे. फक्त जे छातीचा भाग असतो खालचा क्रॉसपट्टीचे तिथे जे टक्स असतात ते आपल्याला आपल्या मापानुसार घ्यावे लागत असतात. तर तर खाली जे क्रॉसपट्टीचे तिथे टक्स राहते ते आपल्या मापानुसार किती घ्यावे लागते त्याचा एक स्पेशल व्हिडिओ मी टाकणार आहे. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल्समध्ये मी माहिती देणार आहे. आणि टक्सला जी शिलाई आपण मारतो ती बारीकच मारायची आहे आणि दोन शिलाई मारायची आहे, जेणेकरून ती शिलाई निघायला नको. तर बघू शकता इथे आपले दोन्ही पार्ट टक्स मारून झालेले आहेत आणि पफसुद्धा खूप सुंदर तयार झालेला आहे. आता आपण ब्लाऊजच्या मागच्या साईडला टक्स मारणार आहोत. तर हे टक्स जे आहेत ते गळ्याच्या उंचीनुसार मारावे लागते. तुमचा मागचा गळा जर मोठा असला तर टक्स तुम्हाला कमी मारायचे आहे, पाव इंचापर्यंतच मारायचे आहे. आणि गळा पाच इंचापर्यंत असला, पाच इंचाच्या आत असला तर तुम्हाला हे टक्स जे मागचे टक्स आहेत ते अर्धा इंच तुम्ही घेऊ शकता. तुमचा मागचा गळा जर मोठा असला तर तुम्हाला टक्स कधीही पाव इंचावरच द्यायचे आहे आणि कमी असला, लहान असला तर तुम्ही टक्स अर्ध्या इंचापर्यंत देऊ शकता. ही गोष्ट मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगत आहे. आणि मागचा गळा जर बंद गळा असला तर मागचे टक्स तुम्हाला पाऊण इंचावर द्यायचे आहे, हे तुम्हाला लिहून ठेवायचे आहे. गळ्यानुसार जर तुम्ही मागचे टक्स दिले नाही तर तुमचा गळा उतरायला लागेल, शोल्डर उतरायला लागेल. आता मी इथे शोल्डर जोडत आहे. तर शोल्डर जोडत असताना कधीही गळ्याच्या तिथे जास्त घ्यायचे आहे आणि मुंड्याचे तिथे कमी घ्यायचे आहे, जिथे आपण बाही जोडतो तिथे कमी घ्यायचे आहे, तिरकस लाईनमध्ये जोडायचे आहे. तर बघा इथे मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा गळ्याचे तिथे मी अर्ध्या इंचावर शिलाई मारत आहे, तर पाव इंच मागे अशी तिरकस लाईनमध्ये शिलाई मारत आहे. गळ्याच्या तिथे जास्त शिलाई मारल्यामुळे तुमचा गळा कसाच उतरणार नाही, तिथे फिट्ट बसेल. तर ही पण ट्रिक तुम्हाला नक्की ट्राय करायची आहे. शोल्डर जोडल्यावरच आपल्याला नंतर क्रॉसपट्टी लावायची आहे. खूप साऱ्या मैत्रिणी क्रॉसपट्टी पहिले लावून घेतात आणि नंतर शोल्डर जोडतात, तर ही चुकीची पद्धत आहे. तर बघा इथे खाली एक क्रॉसपट्टी ठेवलेली आहे आणि वरती एक क्रॉसपट्टी ठेवलेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही क्रॉसपट्टी लावली तर तुमच्या क्रॉसपट्टीची शिलाई खाली दिसणार नाही आणि तुमचा ब्लाऊज फिनिशिंगमध्ये बसेल. तर बघा अशी मी इथे क्रॉसपट्टी लावत आहे. आता काय करायचं आहे, या दोन्ही क्रॉसपट्टीच्या मधात वरचा भाग गोल गुंडाळा करत टाकायचा आहे. तर बघा आता ह्या दोन क्रॉसपट्ट्या आहेत, याच्यात हा भाग गोल गुंडाळा करत टाकायचा आहे आणि काठाला शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा इथे मी एक बारीक शिलाई मारून घेत आहे. शिलाई मारून झाल्यावर आपल्याला या क्रॉसपट्टीमधून जो गुंडाळा केलेला कपडा आहे तो काढून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला एकच लक्षात द्यायचे आहे की आपण जे शिलाई मारत आहे त्यामध्ये आपण जो गुंडाळा केलेला कपडा आहे तो यायला नको. तर बघा किती सुंदर इथे आपली क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. एकदम परफेक्ट आपली क्रॉसपट्टी तयार होऊन शिलाई कशीच दिसत नाही. आता या क्रॉसपट्टीवर एक आपल्याला दाबटीप द्यायची आहे, एक शिलाई मारून घ्यायची आहे, त्यामुळे तुमची क्रॉसपट्टी इकडे तिकडे जाणार नाही, व्यवस्थित एका ठिकाणावर राहील. तर बघा किती सुंदर क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. आता मी दोन्ही क्रॉसपट्ट्या लावून घेतलेल्या आहे. आता मी इथे I hook पट्टी लावणार आहे. तर बघा ही सुद्धा मी पहिलेच कट करून ठेवलेली होती, आता मी इथे लावून घेत आहे. तर मैत्रिणींनो जसा तुमचा कपडा असेल तसे आपल्याला ब्लाऊज कट करावे लागते. तर हा कपडा खूप कमी होता, तर इथे बघा मी पट्टी कशी कट केलेली आहे आणि ॲडजस्टमेंट करून ती तो भाग आतमध्ये दबल्या जाणार आहे. तर किती व्यवस्थित मी इथे पट्टी तयार केलेली आहे. पट्टी लावून झाल्यावर ही पट्टी मी दुमत करून अशी पट्टी तयार करून घेणार आहे आणि वरतून शिलाई मारून घेणार आहे. तर हे साधे ब्लाऊज आहे. साधे ब्लाऊजला या ब्लाऊजला आय आणि बटन पट्टी आहे, म्हणजे या ब्लाऊजला आपल्याला बटन लावावे लागणार आहे, हुक लावायची नाही, त्यामुळे ही पट्टी मी वरतून लावलेली आहे. तर आता ही बटन पट्टी आपली तयार झालेली आहे. आता आयपट्टी तयार करण्यासाठी मी दुसऱ्या भागावर एक पट्टी लावून घेणार आहे आणि ही पट्टी आपल्याला पूर्णपणे दुमत मारायची आहे. तर इथे हा व्हिडिओ फ्रंट कॅमेऱ्याने काढलेला आहे म्हणून तुम्हाला उलटी दिसत असेल. तर बघा आपली आयपट्टीसुद्धा तयार झालेली आहे. आता ही पट्टी आपल्याला काठाला एक शिलाई मारून पूर्णपणे दुमत मारायची आहे. या पट्टीला दुमत मारल्यानंतर आपण या पट्टीला हात शिलाई करणार आहोत, म्हणजे तुरपाई करणार आहोत. तरी मी या पट्टीला वरतून दाबटीप देत आहे, त्यामुळे तुमची पट्टी ही फिट राहील.
तर बघा, अशा बारीक बारीक गोष्टी असते जे आपल्याला माहीत नसते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये एकदम बारकाईने तुम्हाला मी टिप्स तर दिलेले आहे आणि माहितीसुद्धा सांगितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा, नक्कीच तुम्हाला शिवण क्लास लवकरात लवकर शिकता येणार आहे. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.